जय शिवराय मित्रांनो, मी Madhukar Kute. रात्रीचे अकरा वाजून गेले आणि आता आम्ही वाशीला आहे. तर या ठिकाणी झोपलोय बघा. आणि मी घरून चटई आणली होती आणि टॉ टॉवेल आणलेला होता. हे बघा, हा टॉवेल आहे. माझ्या शेजारी एक मित्र आहे, तो झोपला. तर आम्ही बसमध्ये आलो, नाशिकवरून मराठा मोर्चासाठी आलो आहे. आणि आत्ताच आमचं जेवण झालं आणि बरेच लोक या ठिकाणी झोपलेत, कारण की म मनोज जरांगे पाटील हे अजून साधारण दोन अडीच तासानंतर त्यांचं इथं आगमन होणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. तर आता खूप लोक थकलेले होते आणि ते झोपले, ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, या ठिकाणी खूप लोक जे झोपलेत तर त्यांनासुद्धा उठवून एक एक लोक आले मराठा बांधव आणि प्रत्येकाला विचारत होते की तुम्ही जेवण केलं का, तुम्ही जेवण केलं का, जेवण करून घ्या, उपाशी झोपू नका. खूप भारी वाटलं मला. आणि तुम्हाला सांगतो, हे बघा इकडे पाठीमागं पण लोक बघा झोपले. कुठले तुम्ही? बघा भीमाशंकरवरून आलेले ते, भीमाशंकर. आणि इकडं हळूहळू हळू इतकी गर्दी होते मित्रांनो का त्या माप नाही त्याला. बघा इतक्या गाड्या आलेल्या आहेत, टेम्पो वगैरे. हळूहळू या वाशी मार्केट आहे, मसाला मार्केट. तर या ठिकाणी प्रचंड गाड्या लागल्यात आणि खूप असे लोक मराठा बांधव आपलं डी जे लावून तिकडे नाच गाणं पण चालू आहे, घोषणाबाजी चालू आहे. एक मराठा लाख मराठा. या ठिकाणी रात्रीचे अकरा वाजून गेले आणि खूप लोक आजूबाजूला जशी जागा मिळेल तसं पद्धतीने झोपले. ते तुम्हाला दाखवतो मी जरा. तर चला जाऊया.
लक्ष्मण बारकू बेंगडे.
तुम्ही कधी आले इथं?
आम्ही अ, क- ते लोणावळ्यापासून यांच्या संगत आहे.
हा का?
हं.
आणि आज किती वाजता आले इथं?
आत्ता आम्ही अ, दोन तास झाले.
बाबा, तुमचं वय किती आहे?
माझं वय चौऱ्याहत्तर.
काय नाव आहे?
मारुती बाबराव राक्षे.
तर बाबा, आता हे मराठा आरक्षण घेऊनच जाणार का?
हो, त्यासाठी आमची बार मारायची तयारी आहे म्हटलं तरी चालेल.
आम्ही आता मुक्काम क- जवळ मिळत नाही तवर तिथंच बसणार आहे.
तर बघा हे दोघं भीमाशंकरवरून आलेले आपले मराठा बांधव. हे बाबा पण, यांचं वय पण बघा किती वय झालेले, तरी हे आरक्षणासाठी आलेले आहे. आणि त्यांची आरक्षण जर नाही मिळालं तर मरण्याची सुद्धा त्यांनी तयारी दर्शवलेली आहे. म्हणजे बघा प्रत्येका प्रत्येक मराठा बांधवांमध्ये आरक्षण मिळावं हीच इच्छा आहे प्रत्येकामध्ये. तर तुम्ही कुठले?
आम्ही नांदेडचे.
नांदेड. कशासाठी आले? आरक्षणासाठी.
आरक्षणासाठी.
तर मित्रांनो, हे सर्व पाठीमागचे जे पण आहेत मराठा बांधव हे नांदेडवरून आलेले आणि काल आलेले.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
तर मित्रांनो, हे बघा माझा हा रस्त्यावरच टाकलेला हा बिछाना आहे. मी या ठिकाणी झोपतोय आणि इकडे बघा खूप सारे लोक समोर जेवण करताय अजून. जे पण नवीन नवीन मराठा बांधव या ठिकाणी आता ते जेवण करून मग इथं रस्त्यावर आपापला आथरून टाकून जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी झोपून घेत आहे. तर अ, जरांगे पाटील थोड्याच वेळाने या ठिकाणी येणार आहे, त्यांचं आगमन होणार आहे. तर बघा बऱ्याच महिला पुरुष अजून येत आहे बघा या ठिकाणी. आणि हे अ, मसाला मार्केट आहे वाशीचं. बघा खूप साऱ्या पिकअप वगैरे बघा, सगळ्यांना भगवे झेंडे लावलेले आहे या ठिकाणी, आहे का नाही. आणि बघा हे बघा हे लोक कुठं कुठं झोपलेत बघा. हे लोक रात्रीचे आता जवळपास बारा वाजत आले. हे लोक बघा आपापले पांघरून आतरून घेऊन आलेत आणि जिथं जागा मिळाली त्या ठिकाणी झोपून घेतलंय त्यांनी. तर बघा आता ह्या गाड्या गाड्यांवर मनोज जरांगे यांचं पण पोस्टर आहे, शिवाजी महाराजांचं पण पोस्टर आहे, एक मराठा लाख मराठा चलो मुंबई नाही का. बघा हे पोस्टर लागलेत. आणि बघा हे मराठा बांधव हे रस्त्यावर झोपलेले आहे सर्व. खाली ताडपत्री या ठिकाणी आथरलेली आहे मोठी आणि झोपलेत बघा हे सर्व. काही लोक जे दुकान आहे त्या दुकानांच्या ओट्यावर झोपलेत, काही इकडे बघा काही गप्पा गोष्टी करत चाललेलं आहे यांचं. काहींनी जार वगैरे सोबतच आणलेले आहे. हे बघा मराठा बांधव.
एक मराठा, एक मराठा.
कुठले तुम्ही?
आम्ही छत्रपती संभाजीनगर.
खूप सारा पिकअप आहे बघा. आणि हे मराठा बांधव कसे कसे झोपलेत बघा रस्त्यावर. हे बघा आता ही गर्दी होते, बऱ्याच लोकांनी आता झोपलेत कारण ते चालून चालून थकलेत कोणी. आणि आज आणि उद्या भरपूर प्रमाणात या ठिकाणी गर्दी होत जाणार आहे मुंबईमध्ये. हे बघा वेगवेगळ्या गाड्या आहे बघा, आहे का नाही. झेंडे पण बघा लागलेत. हे बघा मनोज जरांगे पाटलांचं पोस्टर पण बघा या गाडीवर. हे बघा मराठा बांधव. आणि मुंबईमध्ये थंडी नाही म्हणून बरं आहे. हे बघा इथलं सर्व व्ह्यू बघा. आणि इथं जेवणाची व्यवस्था पण खूप छान पद्धतीने केलेली आहे सर्व मुंबईकरांनी, का कुणालाही कमी पडणार नाही याची काळजी घेता येते लोक. बघा हे बघा हे बघा मराठा बांधव अजूनही यांचं जेवण चालू आहे बघा. कुठले पाटील तुम्ही?
माजलगाव.
माजलगाव.
हो, बीड जिल्हा.
बीड जिल्हा. बीड बीड जिल्ह्यातले, माजलगाव तालुका, किट्टी आडगाव.
तुमचं गाव? तुम्ही?
माजलगाव तालुका, किट्टी आडगाव. हे समजे आम्ही सोबतच आहेत.
तर हे सर्व माजलगाववरून आलेले, बीडजवळ माजलगाव, बीडजवळ ना
बीडच्या खाली.
इकडे. आणि जेवणामध्ये मराठा बांधवांनी खूप सारे वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी आणले ते.
कोणी मसाले भात आणलेला आहे, कोणी चपात्या, कोणी पोळ्या, कोणी लोणचं, कोणी पापड, तर वेगवेगळ्या असे चटण्या आणलेल्या आहे, कोणी सुक्या भाज्या, कोणी पातळ भाज्या. तर हे बघा या व्हॅनमध्ये पण खूप बॉक्स आले बघा. हे यामध्ये काय आहे, बिसलरी वाटतं. तर पाटील याच्यामध्ये काय, याच्यात काय?
याच्यात बिस्किट आहे, बिस्किट आहे, भाकरी आहेत आणि सगळं सुका खावे, फरसाण आहे.
कुठल्याही नेत्याचा एक
हे सगळं आपल्या मराठा बांधवांसाठी आम्ही इकडे आणलेलं आहे. आणखीन एक गाडी आमची मागून येते, पाण्याच्या ब- बिसलरीच्या बॉटल्स वगैरे घेऊन येत आहेत. अं, बाकीचं सगळं तांदूळ, डाळ हे सगळं भरलेलं आहे. गाडी फुल आहे. इकडे कुणालाही काही कमी पडणार नाही.
बघा काही मराठा बांधव या ठिकाणी झोपलेत, काही दुकानं आहे, दुकानांच्या ओट्यावर पण झोपलेत. हे बघा समोर ट्रॅक्टर पण आलेला आहे. हे बघा एकटेच ब इथं या ठिकाणी झोपलेत, थकलेत बिचारे. तर चला हे बघा अजून काही मराठा बांधव येत आहेत बघा या ठिकाणी. तर ही गर्दी अशी चालूच असणार आहे आणि येतच राहणार आहे. एक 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 फार मोठ्या प्रमाणात थोड्या वेळाने गर्दी होणार आहे या ठिकाणी. हे बघा या ठिकाणी किती लोक झोपलेत बघा. हे हे का नाही, हे बघा हे हे आयशरवर हे पोस्टर पण आहेत, मराठी क्रांती मोर्चा. फलटणवरून आली वाटतं ही गाडी, हिंगणगाव. तर बघा हे वाशीवरून आहे आणि इथं जे पण झोपले त्यांच्यासाठी हे बघा हे बिस्किट, बिस्किट पुढे.
नाही, हे झोपले त्यांना विसरतील म्हणून आम्ही आठवण
हा हे कशासाठी आणले तुम्ही?
हे आपल्या सर्व मराठा बांधवांसाठी आम्ही आणलेलं आहे. आज आपण आमच्यासाठी एवढ्या लांबून आलात, एक नवी मुंबईकर म्हणून, एक मराठा बांधव म्हणून, आमचं कर्तव्य म्हणून आम्ही यासाठी सेवा देतोय आपल्या सर्वांसाठी.
बघा या ठिकाणी हे वाशीकर आहे बघा, आणि यांनी इथं झोपलेल्या लोकांसाठी या पद्धतीचे हे ब्लँकेट पण दिलेत बघा. बघा म्हणजे वाशीकरांचं बघा किती प्रेम आहे की जे जमेल ती मदत करताय लोक.